श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना बिद्रीच्या संचालकपदी सलग दुसऱ्यांदा पालकरवाडीचे माजी सरपंच श्रीयुत उमेश दादा नामदेवराव भोईटे यांची प्रचंड मताधिक्यानं निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नईम सरदार अत्तार, इक्बाल गुलाब अत्तार आणि सर्व अत्तार परिवार, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
लग्न ही एक गंभीर सामाजिक समस्या बनली आहे. आज मितीला लाखो तरुण लग्नाच्या उंबरठ्यावर असून अनेकांची वयं उलटून गेली आहेत. मुलींची स्थळे दाखवतो म्हणून अनेक बोगस वधूवर सूचक मंडळे, अनेक एजंट या तरुणांना आणि त्यांच्या कुटुंबियांना राजरोस फसवत आहेत. फसवणूक होऊनही इज्जतीचा पंचनामा नको म्हणून पीडित कुटुंबीय गप्प राहत असल्याने या एजंटांचे प्रस्थ मात्र वाढत चालले आहे. याचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी येत्या मंगळवारी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन निवेदन दिले जाणार असल्याची माहिती मनसेचे शहर संघटक सुनील सामंत आणि विभाग अध्यक्ष सचिन साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याचबरोबर Maharashtra शासनानेही दखल घेऊन अधिकृत काम करण्यास, नोंदणी करणाऱ्यास परवानगी द्यावी अशी मागणी केली जाणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. आज लग्नासाठी मुली मिळेनाशा झाल्या आहेत. त्यातच मुली आणि त्यांचे पालक यांच्या अपेक्षा वाढल्याचेही दिसून येत आहे. याच भावनिक मानसिकतेचा गैरफायदा घेत ही तोतया बोगस लुटारू वधूवर सूचक टोळी सोकावली आहे. अशा फसव्या लुटारू टोळीच्या मुसक्या आवळल्या जाव्यात व अशा प्रकारांना कायमचा बंदोबस्त करण्यासाठी मनसेने एल्गार पुकारला आहे, असे यावेळी सांगण्यात आले. यात पालकांनीही पुढे यावे असे आवाहन करण्यात आले आहे. मुलांच्या तुलनेत मुलींची संख्या कमी असल्याने मुलांना नवरी मुलगी मिळणं कठीण झालं आहे. त्यात मुलांच्या तुलनेत मुलीच उच्चशिक्षित असण्याचे प्रमाण वाढले असल्यानं त्यांच्या अपेक्षित स्थळ उपलब्ध होत नसल्याने गरजू विवाह इच्छुक मुलांच्या पालकांना हेरून मुलींचे डमी फोटोज आणि बायोडेटा तयार करून पैसे उकळण्याचा फंडा वापरला जात आहे. तोतया फसव्या बनावट बोगस लुटारू वधूवर सूचक टोळींना पायबंद घालण्यासाठी मनसेने पुढाकार घेण्याचा निर्णय घेतला आहे. या विषयाला वाचा फोडण्यासाठी Maharashtra तील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस अधीक्षकांना पत्रव्यवहार करून अशा प्रकारच्या वधूवर सूचक मंडळांवर बंदी घालावी, दोषींवर कठोर कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात येणार आहे. त्याच निवेदनाची प्रत माहितीसाठी गृहमंत्र्यांना व मुख्यमंत्र्यांना पाठवली जाईल. याचाच पहिला भाग म्हणून मनसेच्या वतीने येत्या मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात येणार आहे. आजवर फसलेल्या वधूवर पालकांना संघटित करून न डगमगता त्यांनी मनसेकडे तक्रारी कराव्यात, त्यांना सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल असे यावेळी सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेला सौ मनीषा घाटगे, दिशा मांडवकर, राहुल पाटील, महेश कदम, राहुल नाईक, सत्यजित मिरजकर, प्रसन्न वरखेडकर, सर्जेराव कुंभार आदी पदाधिकारी सहभागी होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
तर मी सुनील सामंत, मनसे शहर संघटक, कोल्हापूर. आज अनेक दिवसांपासून आमच्याकडे तक्रारी येत आहेत की फसवे आणि बोगस वधूवर सूचकांमुळे आमची फसवणूक होत आहे आणि बऱ्याच ठिकाणी फसव्या टोळ्या निर्माण झालेल्या आहेत, लोकांची लूट होते. या विरोधामध्ये कोल्हापूरच्या आणि Maharashtra तल्या वधूवर पालकांना जागृत करण्याच्या हेतूनं आणि त्यांना त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत यासाठी आम्ही मनसेच्या वतीने एक मोहीम हाती घेतलेली आहे. ती मोहिमेचा भाग म्हणजे Maharashtra तील सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना आपण निवेदन पाठवणार आहोत या विषयाला जाग आणण्यासाठी. त्याचप्रमाणे जे पालक आहेत ते फसतायत त्यांना आवाहन करणार आहोत की त्यांनी Maharashtra नवनिर्माण सेनेशी संपर्क साधावा, कोल्हापुरातील Maharashtra नवनिर्माण सेनेशी आपल्या संपर्क साधावा आणि आपल्या तक्रारी आपण द्याव्या. त्याचप्रमाणे त्याचाच एक भाग म्हणून मंगळवार मंगळवारी आम्ही येणाऱ्या येत्या मंगळवारी पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी, कोल्हापूर जिल्हाधिकारी आणि मनीष पोलीस अधीक्षकांना निवेदन देणार आहोत आणि या विषयाला वाचा फोडायला सुरुवात करणार आहोत.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.